Sanjeevani's book रिव्ह्यूमध्ये आपले स्वागत. हे पुस्तक वाचल्यावर मला एकदम ग दि माडगूळकर यांची एका तळ्यात होती ही कविता आठवली. ते काळे कुळकुळीत पिल्लू स्वतःला दूषणे देत बसते, पण तो असतो एक राजबिंडा राजहंस. एक होता कारव्हर वाचताना मात्र हा राजहंस स्वतःला अशा टोचण्या न लावता जगात आणि स्वतःत एक अंतर्बाह्य शुभ्रता आणण्याचा सतत प्रयत्न करत असतो. आज आपण veenagavankar लिखित एक होता कारव्हर हे पुस्तक विचारात घेऊया. राजहंस प्रकाशनाने एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये प्रसिद्ध केलेलं हे पुस्तक एकूण एकशे चौऱ्याऐंशी पानांचं आहे. ग्रंथपाल असणाऱ्या या लेखिकेनं मोठाच खजिना आपल्या पहिल्याच लिहिलेल्या पुस्तकाद्वारे वाचकांच्या पुढ्यात ओतला आहे. म्हणूनच आज तीन दशके झाली तरी त्याची गोडी अमीट आहे. एका आफ्रिकन गुलाम दाम्पत्याचा हा अशक्त असा मुलगा स्वतःच्या बुद्धिमत्ता, चिकाटी, हरहुन्नरी वृत्ती, मनापासून काम करण्याकडे कल, चटकन कोणतीही गोष्ट आत्मसात करणे, मन मिळावू स्वभाव, कुठल्याही गोष्टीचा पार लावणे असे अनेक गुण त्याच्यात होते. त्यामुळेच हा चढत धडपडत वाट शोधत स्वतः तर प्रगत झालाच, पण संपूर्ण मानवजातीला, ज्या मानवजातीने त्याला एक काळा गुलाम म्हणून हिणवलं, छळलं, त्याच्यासाठी त्याने अनेक अनेक उपकारक शोध लावले, चांगला नावलौकिक मिळवला. जॉर्ज वॉशिंग्टन कारव्हर हा उत्तर अमेरिकेतील मिझोरी राज्यात जन्मला. एका जर्मन इस्टेट मालकाकडे, मोझेस कार्व्हर यांच्याकडे त्यांच्या डायमंड ग्रोव्ह प्रॉपर्टीमध्ये त्याची आई मेरी राहत होती. हा दोन महिन्याचा असतानाच गुलाम पळवून नेणारे आईला त्याच्या उचलून नेतात. मात्र मोझेस तिला परत आणू शकत नाहीत, पण ह्या बाळाला मात्र परत आणतात. तसं हे कार्व्हर दाम्पत्य जरी मालक असले तरी ते प्रेमळ असतात आणि मोझेस बाबांची पत्नी सुझान जॉर्जला मोठं करते. अनाथ जॉर्ज त्यांचा बगीचा फार छान ठेवत असे. अगदी सुंदर फुललेली बाग असे त्यांची. त्याचं हे बागेचं प्रेम पाहून कार्व्हर त्यांना त्यांचा मित्र याय यायगर यांच्याकडे घेऊन जातात. तेव्हा त्या यायगरना यांची ह्याची हुशारी लक्षात येते. मग आता मोझेस बाबा त्याला निग्रो लोकांच्या खास शाळेत दाखल करतात की ह्याला आता शिकवलं पाहिजे आपण. त्यासाठी ते त्याला दुसऱ्या गावी पाठवतात. आता तो मात्र या जगात एकटा असतो. लवकरच तो आपल्यातल्या वैगुण्यांना ओळखून त्यावर मात करायला शिकतो. जन्मापासून बसलेल्या अनेक धक्क्यांमुळे त्याला चाचरत बोलण्याची सवय होती. आता मोकळ्या वातावरणात त्याचा बुजरेपणा कमी होऊ लागला. हा जॉर्ज रिकाम्या वेळात चित्रकला, भरतकाम, विणकाम, संगीताची आराधना करी. हे त्याचे काम विरंगुळा म्हणून असले तरी त्याच्यामुळे त्याच्या मनाला ताजेपणाही मिळत असे आणि दैनंदिन जीवनातून आलेल्या ताणतणावातून त्याला मुक्ती वाट मिळत असे. असे केल्यामुळे त्याच्याकडे विणकामाचे, भरतकामाचे, क्रोशाकामाचे असंख्य नमुने मरेपर्यंत त्याच्यापाशी जमा झाले होते. आणि गंमत म्हणजे इतर बायकाही त्याला विचार घेत असत काही विणकाम भरतकाम करताना. इतकं त्याचं काम सुबक होतं आणि त्याची अशी सुबकपणे भरभर चालणारी लांब सडक बोटे पाहून त्या थक्क व्हायच्या. जॉर्ज आपला खर्च भागवण्यासाठी इतर मुलांचे कपडे धुत असे. यातही त्याने स्वतःची अशी एक खास पद्धत शोधून काढली होती. मात्र हे कपडे धुवून तो स्वच्छ देत असल्यामुळे लवकरच लोकप्रिय झाला तो. पण मग मात्र त्याला पाठीतून पोक आलं आणि मग अर्थात तो थांबला असता, हरला असता तर तो जॉर्ज कसला. त्याने हे पोक, हे कुबड घालवायचा चंग बांधला. एक काठी त्यांनी घेतली, दोन्ही हातात अडकवायचा आणि तो आपला रपेट करायचा, म्हणजे रनिंग आजकाल ज्याला म्हणतात. तर तो किती करावी त्यांनी रनिंग, ही काठी अडकवून दोन्ही हातात पाठीमागे पाच पाच मैलांची तो रपेट करायचा. असा म्हणजे तो एक अचाट अजबच वल्ली होता. एकीकडे अभ्यासात तर त्याची प्रगती होतीच, आजूबाजूच्या निग्रो लोकांवर होणाऱ्या हल्ल्यामुळे तो व्यथित होत असे. पण मग त्याला कारव्हर कुटुंबियांच्या प्रेमळपणाची आठवण होत असे. त्याची हळूहळू शाळा संपली आणि त्याला स्कॉलरशिप मिळाली. पण कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी त्याचा रंग आडवा आला. कुठल्याच कॉलेजात ॲडमिशन त्याला मिळेना, इतका हुशार असून देखील, कारण तो निग्रो होता. शेवटी कशीबशी सिम्पसन कॉलेजमध्ये त्याला ॲडमिशन मिळाली. मग पुढे त्याने आयोवा राज्यातील विद्यापीठात प्रवेश मिळवला. येथेच त्याला कृषीशास्त्र, वनस्पतीशास्त्र आणि रसायनशास्त्र या तिन्ही शास्त्रांची गोडी लागली. कला, संगीत आणि शास्त्र आता अशी चौफेर घोडदौड त्याची चालू होती. मास्टर्स मिळवताना तब्बल वीस हजारपेक्षाही जास्त वनस्पती नमुने त्याने गोळा केले होते. इतके त्याचा कामात झोकून देण्याचा स्वभाव होता. उगीच परीक्षेपुरती आणि अभ्यासापुरती त्याची अभ्यासवृत्ती नव्हती.
इकडे अमेरिकेत निग्रो गुलामांना स्वतंत्र नागरिकांचा दर्जा मिळाला आणि तसा कायदाही झाला. मग जॉर्जनी आपल्या बांधवांसाठी एक आगळी वेगळी शाळा काढली. ही शाळा अशी होती की शाळेची इमारत बांधण्यापासून ते तिच्या विटा पाडण्यापर्यंत लाकूडकाम, मातीकाम हे सर्व त्यांनी मुलांना शिकवलं. अगदी त्यांच्या दैनंदिन जीवनातील सवयी देखील त्याने बदलल्या. दात घासणे, स्वच्छता राखणे ह्या किरकोळ वाटणाऱ्या गोष्टी पण अतिशय महत्त्वाच्या, त्या निराश्रित मुलांच्या आयुष्याला त्याने आकार दिला. नाहीतर नुकतंच मिळालेल्या स्वातंत्र्याचं त्यांना वाईट वळण लागण्यात त्याचा वापर झाला असता. त्यांच्या व्यक्तिमत्वाचा त्यानं संपूर्ण विकास केला. जॉर्ज याचा विशेष यांचा विशेष असा की त्यांच्या शाळेतून बाहेर पडणारा विद्यार्थी आधीच आपण अशी शाळा उभारायची ह्या संकल्पनेनं भारवून जात. परिणामी अशा पद्धतीच्या चाळीस शाळा आजूबाजूच्या परिसरात तयार झाल्या. जॉर्ज यांना त्याच्या या कामाबद्दल हार्वर्ड विद्यापीठानं डॉक्टरेट बहाल केली. त्याचवेळी जॉर्जना दक्षिण अमेरिकेत जावं लागलं. तेथे मोठ्या मोठ्या जंगलांना आगी लावून जमिनी समतल करून कापसाची शेती पूर्वापारपासून होत असे. परंतु आताशी जमिनीचा कस अत्यंत कमी तिची धूप होऊन होऊन असा झाला होता. त्यामुळे तिथे आता काहीच धड पिकत नव्हतं. त्यामुळे तिथे निग्रो लोकांसाठी काम करणारे डॉक्टर वॉशिंग्टन यांनी त्यांना बोलावलं. जॉर्ज यांनी मातीचा अभ्यास करून त्यावर चवळी, शेंगदाणे, रताळी अशी पिके सुरुवातीला घेतली. त्याच्या आधी त्यांनी जैविक कचरा त्या मातीत रि जिरवला. ही आलेली पिके त्यावेळी जनावराचे खाद्य म्हणूनच दक्षिण अमेरिकेला माहिती होते. माणसं ही अन्न खातात हे अशा पद्धतीचं हे त्यांना माहीतच नव्हतं. त्यामुळे जॉर्ज यांची यथेच्छ टिंगलही झाली. पण जॉर्ज स्वयंपाक बनवण्यात देखील कुशल होते. त्यांनी या धान्याच्या पाकक्रिया लोकप्रिय केल्या. मुख्य म्हणजे जमिनीला त्यातील त्यांचा जो पालापाचोळा त्याच जमिनीत मुरवल्यामुळे योग्य मिनरल्स मिळाली, पोटॅशियम वगैरे, आणि जमीन ताजीतवानी जिवंत झाली. त्या दोन तीन वर्षांनंतरच्या वर्षी कापसाचे पीक धो धो आले तेव्हा लोकांना त्यांची किंमत कळली. जॉर्ज ज्यांच्या भा बांधवांची संख्या अधिक होती आता ते तिथेच रमले. शेतकरी त्यांचा सल्ला घेऊ लागले तर जॉर्जनी त्यांच्यासाठी संघटना बांधल्या. मुलांबरोबर रमणारे जॉर्ज आता त्यांच्यासाठी प्रयोगशाळा बांधून त्यात त्यांना अनेकानेक प्रयोग करून दाखवू लागले.
संगीताची त्यांची कला इथे उपयोगी आली. त्यांनी चक्क वाद्यवृंद उभारला आणि संगीताचे ऑर्केस्ट्रा तयार करून आणि त्याचे कार्यक्रम करून पैसा गोळा केला आणि त्यातून लोकोपयोगी काम केलं. तेथील लोकांना पेलाग्रा स्कर्वी नावाचा रोग प्रचंड प्रमाणात होत असे. मग त्या लोकांचा त्यांनी त्याच्यापासून बचाव केला. त्यासाठी त्यांनी फिरती क्लिनिक सुरू केली. आता आज आपल्याला प्रत्येक पदार्थात टोमॅटो घालायला आवडतो. बिना टोमॅटोचं तर काही बनतच नाही. मध्यंतरी टोमॅटोचे भाव वाढले म्हणूनही आरडाओरड झाली. पण तुम्हाला माहीत आहे का, त्या काळात टोमॅटो हा विषारी समजला जाई आणि तो कोणी खात नसे. आणि हा गैरसमज दूर करण्यासाठी जॉर्ज वॉशिंग्टन यांनी पब्लिकली लोकांसमोर तो खाऊन दाखवला आणि जिवंत आहे हे दाखवून लोकांचा विश्वास संपादन केला. आहे ना मजेशीर गोष्ट? एकूणच दक्षिण अमेरिकेतील लोकांच्या खाण्यापिण्याच्या सवयीत त्यांनी सकारात्मक बदल केले. अमेरिकेतलं पीनट बटर आज भारतातही प्रसिद्ध आहे, पण त्यावेळेस ते पीनट्स खात नव्हते, ही गंमत. जॉर्ज या लोकांसाठी सबकुछ होते. त्यांनी या गुलामीतून मुक्त होऊन विकास करू इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांना पटवून दिलं की तीन वर्ष तुम्ही अमुक एक रक्कम बचत केली तर इतकी इतकी शेतजमीन विकत घेऊ शकता. म्हणजे थोडक्यात ते त्यांचे पर्सनल ॲडव्हायझर पण झाले फायनान्सच्या बाबतीत. त्यांच्या अथक संशोधनाचा परिपाक असा झाला की त्यांनी शेंगदाणे, रताळी यांच्या झाडापासून एक नाही, दोन नाही, तीनशे विविध वस्तू प्रयोगशाळेत त्यांनी तयार केल्या. त्यात चरबीपासून ते साखर, रंग, फरशा, लोणी अशा अनेक उपयुक्त वस्तू तयार केल्या. रताळ्याचा खाद्यपदार्थात समावेश जॉर्ज यांच्यामुळेच झाला. पण मग त्यामुळे दुसऱ्या महायुद्धात जेव्हा अन्न टंचाईला तो सामोरे जावे लागले ना, तेव्हा मग मात्र ह्या निग्रो लोकांची काय किंवा इतर लोकांची अन्न टंचाईपासून किंवा उपासमारीपासून बचाव पण त्यामुळेच झाला. विचारी माणसाचं तोंड बंद असतं, त्याचा कल बघण्याकडे जास्त असतो, हे त्यांचं आवडतं सुभाषितच जणू. या जगात टाकाऊ असं काहीही नाही हा त्यांचा दुसरा सिद्धांत. जॉर्ज यांनी पोलिओच्या लसीकरणाच्या संदर्भातही काम केलं बरं का. असं एकही क्षेत्र नाही की ज्यात त्यांनी काही काम केलं नाही.
ते ज्या कृष्णवर्णीय लोकांमध्ये जन्मले त्यामुळे त्यांचे जिणे एकलकोंडे झाले. पण मग वाटतं असं की त्यामुळेच ते त्या निरीक्षणातून आणि मग संशोधनात मोठा त्यांचा एक वाटा, एक जागा त्यांनी निर्माण. ताजी फळफळावळ ती कशी टिकवायची ह्याच्याही विविध पद्धती शोधण्यात त्यांचा मोठा सहभाग आहे. त्यामुळे हे सुकवलेली फळेसुद्धा जेव्हा त्यांचा सीझन नसतो तेव्हा लोकांना खाता आली. आता जे लेखिकेने लिहिलेले आहे ना, म्हणजे वीणा गवाणकर यांनी, ते वाचून तुम्हाला आश्चर्य वाटेल. जॉर्ज यांनी महात्मा गांधी यांच्याशी देखील पत्रव्यवहार केला होता. त्यांनी आपल्या देशाला भेडसावणाऱ्या त्यावेळी अन्नधान्य टंचाईला कसं तोंड द्यावं या याच्या काही मौलिक सूचना दिल्या होत्या. निग्रोंवर झालेल्या अन्यायाच्या विरोधात अनेक संघटना त्यावेळी आक्रमक झाल्या होत्या. त्यांची अशी इच्छा होती की जॉर्ज यांनी पण त्यांच्या चळवळीत सहभागी व्हावं. पण शांत मृदू स्वभावाचे जॉर्ज, त्यांचा तो पिंडच नव्हता. पण त्यांनी आपले आयुष्य आपल्या बांधवांसाठी खर्च केले, इतके की त्यांच्या ह्या सतत अभ्यास करण्याच्या वृत्तीमुळे त्यांनी लग्न केले नाही. त्यांचे आयुष्य हीच मोठी एक चळवळ होती असे म्हटल्यास वावगे ठरू नये. त्यांची कर्मभूमी टस्कगी येथे एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गवाणकर यांच्या लेखनाचा हा पहिलाच प्रयत्न असूनही अतिशय रसाळपणे त्यांनी जॉर्ज यांचे आयुष्य वाचकांच्या डोळ्यापुढे उभे केले आहे. साधी, सोपी, सुटसुटीत पण योग्य तो परिणाम साधणारी वाक्ये. साधारणपणे चरित्र लेखन करताना जो एकसुरीपणा येतो ना, तो अजिबातच नाही आहे. कारण लेखिकेने पुस्तकात ठिकठिकाणी संवादांची पेरणी तयार करून त्यात जिवंतपणा आणून एक बहार आणली आहे. त्यातून छान वातावरण निर्मिती पण होते. जॉर्ज यांच्या आयुष्यातील प्रत्येक टप्प्यावर आता पुढे काय अशी उत्सुकता त्यांनी मात्र निर्माण जरूर केली आहे आणि हे संपूर्णपणे वीणा गवाणकर यांचं यश आहे. आपल्या देशात विकासाच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात उद्योगधंदे वाढत आहेत. लेखिकेचा प्रांजळपणा दिसून येतो तो अशासाठी की त्या म्हणतात, तू आता अमेरिकेची खूप सेवा केलीस, आता भारतात जन्म घे. हे असं त्यांनी प्रस्तावनेच्या सुरुवातीला लिहिलं आहे. भेटू येत्या शनिवारी. धन्यवाद.